देवा भाऊंचं भाषण सुरू असतानाच लाडक्या बहिणी सभेतून घरी निघून गेल्या. सभेत दिसू लागल्या रिकाम्या खुर्च्या. व्हिडिओ होतोय तुफान viral. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण बघा, नांदेड सारख्या शहरालाही अशोकरावांनी ज्यावेळी मृतागती होतं त्यावेळी मोठ्या प्रमाणात निधी आणला. नांदेडमध्ये त्या काळामध्ये कामं झाली, विकासाकरता येत आहे. मोदीजींनी सांगितलं, शहरामध्ये राहणारे जे गरीब आहेत.
ही दृश्य आहे नांदेडमधील. तर घडलं असं की महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर प्रत्येक पक्ष प्रचार सभेच्या तयारीला लागलाय. मोठमोठ्या नेत्यांच्या प्रचार रॅली, सभा मोठ्या प्रमाणात दिसू लागल्यात. याचप्रमाणे नांदेडमध्ये भाजपची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. सभेला महिलांची उपस्थिती देखील मोठ्या प्रमाणात दिसून आली. परंतु सध्या या सभेतील एक व्हिडिओ तुफान viral होतोय. देवेंद्र फडणवीस यांचं भाषण सुरू असतानाच दुसरीकडे महिला सभेतून निघून जात असताना दिसून येत आहेत. व्हिडिओमध्ये रिकाम्या खुर्च्या देखील मोठ्या प्रमाणावर आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही दृश्य भाजपसाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते.
निर्णय केला, काही झालं तरी हा हक्क त्यांना मिळायला पाहिजे आणि आपण त्या संदर्भात कायदा तयार केला, तो कायदा मंजूर केला. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी इनाम जमिनीवर, खिदमत मास मरत मास जमिनीवर देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आज आपण बघा, मोठ्या प्रमाणात कामं चालली आहेत. भूमिगत गटार योजनेचं तीनशे एकावन्न कोटीचं काम आहे. जलशुद्धीकरण आणि पंपिंगचं मिळून पाचशे अठ्ठावीस कोटीचं काम आहे. पण आपल्या नदीमध्ये, नाल्यामध्ये सोडलं गेलं पाहिजे. त्याकडे आता नांदेडनी वाटचाल केली आहे. मोदीजींच्या नेतृत्वात पाणी पुरवठा योजनेकरता एकशे अडुसष्ट कोटी रुपये आपल्याला मिळाले आहेत. योजना सुरू केल्या. मग त्यामध्ये आपल्याला कल्पना आहे, स्मार्ट सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरी मिशन, प्रधानमंत्री आवास योजना शहरी मिशन, अशा प्रकारच्या अनेक मिशन या ठिकाणी सुरू झाले आणि कधी नव्हे ते केलं आणि शहर बदलू लागली. आपण बघा, नांदेड सारख्या शहरालाही अशोकरावांनी ज्यावेळी मृतागती होतं त्यावेळी मोठ्या प्रमाणात निधी आणला. नांदेडमध्ये त्या काळामध्ये कामं झाली, पण पाहिजे तो पैसा कधी मिळाला नाही, कारण त्या प्रकारची भूमिकाच नव्हती. पण ती भूमिका दोन हजार चौदा नंतर बदलच्या विकासाकरता येत आहे. मोदीजींनी सांगितलं, शहरामध्ये राहणारे जे गरीब आहेत.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.